हरवलेल्या दोन अल्पवयीन मुलींचा पोलिसांनी शोध लावून सुखरूप घरी आणले. नातेवाईकांनी पोलीस अधीक्षकांसह पथकाचे पुष्पगुच्छ देऊन मानले आभार. तब्बल 9 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या बदनापूर येथील 14 वर्षाची आणि मांजरगाव येथील 15 वर्षाची अशा दोन अल्पवयीन मुलींना जालना पोलिसांनी शोधून काढत सुरक्षितपणे पालकांच्या ताब्यात सुपूर्त केलं आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मुलींच्या नातेवाईकांनी पोलीस अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक आभार मानले आहे. 1 डिसेंबर रोजी दोन्ही मुली घरच्यांना न सांगता बाहेर गेल्यापासून त्यांचा शोध लागला नव्हता. प्रकरण गंभीर मानून पोलीस निरीक्षक MT Suravase यांनी 3 विशेष पथकं तयार करून शोध मोहीम सुरू केले. यामध्ये पहिले पथक बिहार, उत्तर प्रदेश, नेपाळ मार्गावर रवाना झाले, तर दुसरे पथक मुंबई परिसरात रवाना झाले. तिसऱ्या पथकानं स्थानिक परिसरात शोध मोहीम राबवली. मुलींनी आपले मोबाईल व सिम बंद केले असले तरी इंटरनेट वापरल्याचे सिग्नल तांत्रिक तपासात मिळत होते. त्या बदनापूर, जालना, मुंबई, जैननगर, बिहार, जनकपूर, नेपाळ अशा जवळपास 2000 किलोमीटर प्रवास करून नेपाळला पोहोचल्या होत्या. जनकपूर रेल्वे स्टेशनवरून इंटरनेटचा वापर झाल्याचं निष्पन्न झाल्यावर अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी बिहार व नेपाळ पोलिसांच्या मदतीनं महत्त्वाची माहिती मिळवली. त्यानंतर मुली पुन्हा भारतात येऊन जैननगर, ठाणे मार्गे पवन एक्सप्रेसनं मुंबईकडे येत असल्याचं समोर आलं. त्यानुसार ठाणे कळवा इथं पाठवलेल्या पोलीस पथकानं दोन्हीही मुलींना सुखरूप ताब्यात घेतले. मुली आज घरी परतताच नातेवाईकांनी बदनापूर पोलीस स्टेशनमध्ये येऊन पेढे वाटले व संपूर्ण पथकाचे आभार मानले. विशेषतः पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाबद्दलही त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. ही मोहीम पोलीस निरीक्षक MT Suravase, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहा करेवाड, पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल, पोलीस कॉन्स्टेबल गोपाळ बरवाल, परमेश्वर ढगे, अनिल पिल्लेवाड, सागर बाविस्कर, संदीप मांठे यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली आहे.